कोण एकनाथ खडसे कोण माझे मंत्री राहिलेले आहेत विद्यमान आमदार आहेत आपले विरोधी राजकीय आहेत नाही माझं माझं वैमानसोबतच नाही अधिवेशन काळात त्यांनी सरकारला ठेवलेला आहे कोणीदराव खडसे मला काही वाटत नाही तर ते काही बोलत असतील तर काय फार मला वाटतं लक्ष देण्याची गरज नाही मला त्यांनी विद्यान परिश्ट, विद्यान हो विधान परिषद विधान परिषदेमध्ये नर्मदा प्रकल्पावरून खरं आपली आणि खडत्यांची खडाजंगी देखील झाल्याचं पाहायला मिळालं होतं एकंदरीत आपण याबाबत गंभीर नसल्याचं खडत्यांनी म्हटलं होतं नाही मी कुठे काय खडाजंगी केली त्यांनी प्रश्न चुकीचा विचारला त्यांनी अभ्यास केला त्यांनी मान्य केलं की वातारपणामुळे माझी बुद्धी थोडी कमजोर झालेली आहे मला वेळ लागला असं त्यांनी काहीतरी म्हटलं पण मला मी तसं म्हणणार नाही ते ज्येष्ठ नेते आहेत मोठे आहेत पण त्यांना श्रुतीभाऊ झाला असंही त्यांनी म्हटलेलं आहे मला वाटतं तसा काही प्रकार असेल पण ते त्यांनी जो प्रश्न विचारला तो चुकीचाच होता तसा करार कुठे झालेलाच नाही आणि त्यामुळे करारच झालेला आहे आता मी त्याला चार चार वेळा सांगत होतो की असा कुठलाही करार नारपार तापीच्या संदर्भात तापी तारच्या संदर्भामध्ये हा नरबाराच्या संदर्भात त्या ठिकाणी पाणी वाटपाच्या संदर्भात झालेला नाही दोन्ही तीन विषय एकत्रित होते त्या ठिकाणी पण तसा कुठलाही करार आमचा गुजरातचा आमचा झालेला नव्हता